अ, भाऊ, काल खरीपची बैठक झालेली आहे, महत्वाच्या सूचना केलेल्या आहे, आपण काय सांगाल?
अ, Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री ए, आता खरीपची बैठक घेत आहे. एकंदरीत अ, खतांचा तुटवडा, कुठे लिंकेजची त्रास आहे का, कृषी अ, साहित्य वगैरे विक्रेत्याच्या अ, शॉपमधून किंवा कुठल्या पद्धतीची शेतकऱ्यांना अडचण आहे सिंचनाच्या संदर्भामध्ये एकूण आढावा अ, वेगवेगळ्या जिल्ह्यात सुरू आहे. कालच नागपूर आणि अमरावतीची बैठक झाली. पंधरा तारखेला मी गडचिरोलीची देखील बैठक ठेवलेली आहे. आणि Maharashtra मध्ये उत्पादन कसं वाढवता येईल, विकेल ते पिकेल ही संकल्पना कशी अ, रुजवता येईल आणि शेतकऱ्यांच्या सर्व अडचणींना ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल सेल कसं देता येईल, त्यांच्या तक्रारीचे तात्काळ निवारण कसं करता येईल, गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजनेचा आढावा, त्यासोबतच अ, पीक विमा योजनेचा आढावा, सर्व योजनेचा आढावा मी घेतलेला आहे.
अ, भाऊ, कशा पद्धतीने यावेळेस अ, लोकांना खताची किंवा शेतकऱ्यांना खताची अडचण जाणार नाही यासाठी नियोजन केलं जात आहे, मोठी मागणी असेल.
आता आपण मोठ्या प्रमाणामध्ये भांडवली गुंतवणुकीची योजना आणलेली आहे. आता पीक विमा योजना ही पूर्वीप्रमाणे करून त्यात गैरप्रकार टाळण्यासाठी जेव्हा मी याचा आढावा घेतला तेव्हा असं लक्षात आलं की सुमारे दहा हजार पाचशे तेरा कोटीचा जवळपास निधी हा विमा कंपनीकडे गेलेला आहे. त्यामुळे आता आपण हे पूर्ण पैसे जे पीक विम्याच्या स्वरूपामध्ये जात होते त्याच्यापैकी बहुतांश रक्कम आता ही भांडवली गुंतवणुकीची योजना केलेली आहे आणि आता त्यात लॉटरी सिस्टम देखील आपण बंद केलेला आहे आणि जो पहिला अर्ज करेल त्याला पहिले मंजुरी अशा पद्धतीची प्राधान्याची योजना आता आपण तयार केलेली आहे आणि त्यामुळे शेतीमध्ये कशी क्रांती होईल त्या दृष्टीने आपला प्रयत्न सुरू आहे.
अवकाळी पावसाचं मोठ्या प्रमाणात राज्यभर अ, अनेक ठिकाणी नुकसान झालं आहे, नुकसान भरपाईची मागणी होत आहे, पंचनामे अजून झालेले नाही असं.
आणि काल पास परवा देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे. आपल्या प्रचलित नियमानुसार S D R F N D R एफचे निकष आहे, त्यानुसार आपण पंचनामा करून नियमानुसार जे काही अनुज्ञा मदत आहे ते करत असतो.
Thank you.